नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज तालुक्यातील बेडग येथे दोन वृद्ध राहत असलेल्या घरात चोरीचा धक्कादायक प्रकार घडला. यामध्ये सोन्याचे दागिने, काही रोख रक्कम व साड्या अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्या. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील बेडग येथे शिंदे वस्ती येथे दत्तात्रय उमाजी पाटील वय वर्षे 62 व त्यांच्या पत्नी छाया हे दोघे राहतात. मध्यरात्री 2च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या नव्या स्लॅबच्या घरातील तिजोरीतून सोने व रोख रक्कम, साड्या व चांदीची भांडी लंपास केली. जुन्या कौलारू इमारतीतील पाटील व त्यांच्या पत्नी झोपलेल्या असताना रात्री 2 वाजण्याच्या सुमारास कोणीतरी असल्याचा संशय आला. मात्र गाढ झोप लागलेली असल्याने त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. यानंतर चोरट्यांनी कौलारू घराच्या दरवाजातून कडी काढून नव्या खोलीत प्रवेश केला. यावेळी कपाटातील सुटकेस शेजारील कॅनॉलवर आणून टाकून यामधून किल्ल्या घेऊन पुन्हा तिजोरी उघडत गंठण, कानातील रिंगा, चैन, अंगठ्या, चांदीची भांडी व 4000 रुपये रोख रक्कम तसेच काही महागड्या साड्या लंपास केल्या. यात एकूण 7.5 तोळे सोने, 4000 रुपये चोरी केल्याचे पाटील यांनी सांगितले. चोरी करत असताना शेजारील कुटुंबाच्या दरवाजांना अज्ञात चोरट्यांनी बाहेरून कडी लावली होती. सकाळी उमाजी पाटील यांच्या पत्नी छाया पाटील या उठल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. याआधीही पाटील यांच्या घरात महिनाभरापूर्वी चोरीचा प्रयत्न झालेला होता. आज घडलेल्या चोरीदरम्यान परिसरातील अन्य 4-5 घरांमध्ये चोरीचा प्रयत्न चोरट्यांनी केला आहे. चोरीची घटना समजताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली.